नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बॉम्बे हायकोर्टाच्या नजीक म्हणजे आत्ताच एक न्यायनिवाडा सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या बाबतीमध्ये दिलेला आहे आणि तो न्यायनिवाडा हा maintenance वसुली करणं, पाणी कापता येतं का, पाण्याचं कनेक्शन कापता येतं का आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांचे अधिकार या संदर्भातला आहे आणि अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही तुमच्या सर्व समिती सदस्यांना पाठवा, त्याचबरोबर याबाबत तुमच्या सोसायटीतल्या सगळ्या सभासदांना हा व्हिडिओ पाठवा, तर तुम्ही तो समजून घेऊ शकता. त्यातल्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हा न्यायनिवाडा जो सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी त्यांच्या आर्थिक जबाबदाऱ्यांचं पालन करण्याचा महत्त्व अधोरेखित करतो. हा निर्णय आहे कल्याण शिव विहार येथील सहकारी गृहनिर्माण संस्था रहिवासी जे होते विलास डोंगरे यांच्याशी संबंधित आहे. म्हणजे डोंगरे आणि कल्याण शिव विहार society. आपल्या सोसायट्यांमध्ये सौहार्द आणि जबाबदाऱ्या राखण्याची महत्त्वपूर्ण जबाबदारी या ठिकाणी अधोरेखित होते या न्यायनिवाड्याच्या माध्यमातून. श्री डोंगरे यांनी अनेक वेगवेगळ्या तऱ्हेचे डावपेच खेळले, मात्र ते यशस्वी नाही झाले. हे श्री डोंगरे जे आहेत हे यांच्यावर जे सोसायटीचं maintenance चार्जेस होते ते त्याचं देयक जवळपास 7 लाख त्यांच्यावर थकबाकी होती. सोसायटीने त्यांचं पाणी कपात केलं. पूर्वी त्यांच्यावर 101 अंतर्गत म्हणजे वसुलीची कारवाईसुद्धा केली होती, मग तरीसुद्धा ते पैसे द्यायला तयार नव्हते, maintenance द्यायला तयार नव्हते. मग सोसायटीने पाणी कपात केलं, पाणी बंद केलं, पाण्याचं नळाचे कनेक्शन कापून टाकलं. मग डोंगरे यांनी असा दावा केला की मानवी हक्कांचं उल्लंघन झालेलं आहे, म्हणून ते महाराष्ट्र राज्याचं जे मानवाधिकार आयोग आहे त्यांच्याकडे त्यांनी तक्रार केली. 2020मध्ये त्या तक्रारीचा निकाल लागला आणि त्यांच्या विरोधात निकाल आला आणि त्याच्यावरती उच्च न्यायालयामध्ये मग त्यांनी अपील केलं. मग ते उच्च न्यायालयामध्ये जे अपील केलं त्या न्यायालयामधले जे काही ठळक मुद्दे आहेत ते मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. पहिलं की जे maintenance भरण्याची जबाबदारी आहे ते न्यायालयाने अगदी स्पष्ट केलं आहे की एखाद्या व्यक्तीने सहकारी गृहनिर्माण संस्थेमध्ये apartment मध्ये flat खरेदी केल्यानंतर त्याची जबाबदारी असते की त्याने महिन्याचं जे maintenance आहे ते त्याने भरलं पाहिजे. या शुल्काचा वापर इमारतीच्या देखभालीसाठी आणि सुविधांसाठी महत्त्वपूर्ण आहे, त्याशिवाय मेंटेन केल्या जाऊ शकत नाहीत. दुसरा मुद्दा होता की थकबाकी आणि त्याचे परिणाम जे आहेत, तर ते जे डोंगरे होते यांनी त्यांच्या थकीत जी रक्कम आहे ती थकीत रक्कम करण्याची कृती ही गंभीर होती. त्याच्यामुळं सोसायटीने सहकार कायद्याचं कलम 101 अंतर्गत वसुली प्रमाणपत्रासाठी निबंधकाकडे अर्ज केला. त्यांना वसुली प्रमाणपत्र मिळालं आणि ते मिळाल्यानंतरसुद्धा त्यांनी पैसे भरले नाहीत, म्हणून त्यांचं पाणी बंद करण्यात आलं, नळ करण्यात आला. त्याच्यामध्ये मानवी हक्कांचं उल्लंघनाचा जो दावा त्यांनी केला, तिसरा मुद्दा, तो न्यायालयाने स्पष्ट फेटाळून लावला. न्यायालयाने असं नमूद केलं की maintenance चार्जेस न भरणं आणि त्याचवेळी मानवाधिकारांच्या हक्कांचं उल्लंघन होत आहे असा दावा करणं हे योग्य नाही. आणि महाराष्ट्र राज्याचं जे मानवाधिकार आयोग आहे त्यांनी देखील त्यांच्या निकालामध्ये त्या डोंगरेंचे जे आरोप होते त्याच्यावरती कुठलाही आधार त्यांना सापडला नाही की मानवी हक्कांचं उल्लंघन झालं आहे. डोंगरेंचा आणखीन एक दावा होता की इमारतीची जी स्थिरता आहे, स्ट्रक्चरल डिफेक्ट त्यामध्ये निर्माण झालेला आहे की डोंगरे यांनी इमारतीच्या टेरेसवर पाण्याची टाकी बांधल्यामुळे त्या संरचनेमध्ये परिणाम झाला आहे असा दावा केला. आता त्या स्ट्रक्चरमध्ये काही बिघाड झाला आहे असा त्यांचा जो दावा होता, तर ऑडिट रिपोर्ट काढला गेला, society ने ऑडिट रिपोर्ट काढला आणि त्या ऑडिट रिपोर्टमध्ये असं दर्शवलं गेलं की इमारतीमध्ये दुरुस्ती केली जाऊ शकते आणि त्याचबरोबर टेरेस स्ट्रक्चर आणि मानव अधिकारांचं उल्लंघन याचा कुठलाही संबंध नाही, त्यामुळे तो दावाही फेटाळला गेला. मग प्रत्येक society ची पाचवा मुद्दा म्हणजे की प्रत्येक society ची कायदेशीर उपाय केले पाहिजेत, जबाबदाऱ्या आहेत. society ने थकबाकी वसूल करण्याचा आणि maintenance शुल्काची पूर्तता करण्याच्या कारवाईला न्यायालयाने मान्यता दिली. समितीने जी कार्यवाही केली ती योग्यच होती. न्यायालयाने सभासदांच्या किंवा कमिटीच्या आर्थिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्याचे महत्त्व अधोरेखित केलेलं आहे, सभासदाचं सुद्धा आणि कमिटीचं सुद्धा. त्यामुळे या न्यायनिवाड्यामध्ये मला मुख्यत्वे करून दोन महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी विशद कराव्याशा वाटतात. ती म्हणजे की सदस्याची जबाबदारी काय आहे, तर त्याने वेळच्या वेळी maintenance भरला पाहिजे आणि संस्थेची जबाबदारी आहे की जर तो भरला नाही तर कायदेशीर कारवाई केली पाहिजे आणि वेळ प्रसंगी योग्य ते नोटीस देऊन त्याचं पाणी बंदसुद्धा केलं जाऊ शकतं. आता या निर्णयावरती आल्याने बहुतेक अनेक संस्थांना याच्यातून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पाणी बंद केल्यानंतर maintenance भरला जाण्याची प्रमाण अधिक वाढेल, कारण वसुलीसाठी येणारा खर्च हा खूप जास्त असतो. त्या तुलनेत पाण्यामुळे होणारं वसुली आहे ती अतिशय कमी पैशामध्ये होऊ शकते. त्यामुळे याच्याबाबत योग्य ती कायदेशीर सल्ला घेऊन तुम्ही सभासदाचं पाणी बंद करण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेऊ शकता, मात्र कायद्याचं पालन झालं पाहिजे. धन्यवाद.